नुकत्याच शाळा सुरू झाल्यात, पण एका लहान मुलीच्या बाबतीत शाळेत असं काय घडलं की ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय. देशातील सर्व पालकांच्या पायाखालची जमीन सरकली, जेव्हा एका शांत शाळेच्या चार भिंतीमागे एका चिमुकल्या मुलीच्या बाबतीत एक अशी धक्कादायक घटना घडली. त्या दिवशी जेव्हा एका शिक्षिकेने मुलीच्या स्वच्छतागृहाचं, वॉशरूमचं दार उघडलं, तेव्हा त्या शिक्षिकेने जे बघितलं, त्या मुलीची अवस्था जी पाहून ती शिक्षिका बेशुद्ध पडली. तिनं नेमकं काय पाहिलं ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसला? या मुलीच्या बाबतीत घडलेली ही घटना हे सत्य लपवण्याचा प्रयत्न झाला, शाळेने दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, पण ते आता तुमच्या समोर येणार आहे. काय घडलं या चिमुकल्या मुलीसोबत हे ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. शाळेतील एका लहान मुलीच्या बाबतीत घडलेली ही घटना ऐकून तुमच्या डोळ्यातून पाणी येईल. एक मुलगी जिचं वय होतं फक्त 13 वर्ष, जिच्यासोबत शाळेतच घडली एक धक्कादायक घटना, जी स्वतः तिच्या शिक्षिकेने बघितली. त्या शिक्षिकेचं तोंड दाबण्यात आलं, तिला धमकी देण्यात आली, पण अखेर त्या शिक्षिकेने सांगितलं नेमकं काय प्रकार घडला. शिक्षिकेचं नाव होतं रुपाली घुले. त्या शिक्षिकेने स्वतः मुलाखत दिली आणि सांगितलं, सर्व विरोध जुगारून सगळ्या धमक्यांना बळी न पडता मुलीची सत्यकथा सांगितली. तर संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्या शिक्षिका म्हणतात, त्या दिवशी मी सकाळी लवकर उठून शाळेत आले होते, पण त्या शाळेत स्टाफ रूममध्ये कोणता स्टाफ किंवा शिक्षक आलेला नव्हता. बोटावर मोजता येईल इतक्याच मुली आपापल्या क्लासमध्ये जात होत्या. त्या शिक्षिकेचा नवरा तिला शाळेत सोडून कामावर पुढे गेला होता. कामाचा टाइम लवकर होता. कामाचे ठिकाण दूर असल्यामुळे तिचा नवरा तिला लवकर घेऊन निघत असे आणि शाळेत लवकर सोडत असे. त्या दिवशी त्या शिक्षिका लवकरच शाळेमध्ये दाखल झाल्या होत्या. त्या त्यांच्या स्टाफ रूमकडे जायला निघाल्या, पण त्यांच्या लक्षात आले की आपलं सामान कपाटात ठेवायचं आहे. तेव्हाच त्यांच्या लक्षात आलं की आपलं पोट दुखू लागलंय. त्या शिक्षिकेचं पोट त्या दिवशी दुखत होतं, पण पोट दुखायला लागल्यावर त्यांच्या लक्षात आलं की की आपली पोटाची गोळी आणायची राहिलेली आहे. त्यांचं पोट सकाळपासून दुखत होतं, पण त्यांनी पोटाची गोळी आणणं त्या विसरल्या होत्या. मग अजून शाळेतही कुणी आलं नव्हतं, पण त्यांचा त्रास अचानक वाढू लागला. त्यांना आता प्रश्न पडला, दवाखान्यात जावं तर कोणी स्टाफही आलेला नाही, कोण दवाखान्यात घेऊन जाईल? त्यांचे पती तर खूप दूरवर निघून गेले होते. मग काय करावं त्यांना कळत नव्हतं. मग त्यांनी वॉशरूमला जायचं ठरवलं. आता त्यांचं जे शिक्षकांचं जे स्वच्छतागृह आहे ते खूप लांब होतं, जवळच मुलींचं वॉशरूम जवळ होतं, म्हणून त्या शिक्षिका जवळच्या मुलीच्या वॉशरूममध्ये पटकन जाता येईल म्हणून तिथे निघाल्या. पोटाचा त्रास भयंकर वाढला होता. काय करावं त्यांना कळत नव्हतं. गोळी विसरल्यामुळे तर त्यांची पूर्ण शक्तीच संपली होती. त्यांना थोडंसंही चालवणं जड झालं होतं, म्हणून त्या जवळच असणाऱ्या मुलीच्या वॉशरूममध्ये गेल्या.
मुलीच्या वॉशरूममध्ये गेल्यावर त्यांनी जे पाहिलं त्यावेळेस त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी जी काय परिस्थिती होती ती त्यांनी बघितली, ती ऐकून त्यांच्या तोंडातून किंचाळी बाहेर पडली. त्यांना त्या उलट पायाने मागे पळत सुटल्या. त्यांना उलटी येत होती, त्यांना चक्कर देखील येत होती. त्या इतक्या घाबरल्या होत्या ते दृश्य पाहून. त्यांची किंचाळी इतकी मोठी होती की त्या आवाजाने शाळेतील प्रिन्सिपल आणि दोन स्टाफ तिथे घाईघाईत आले. त्यांनी पहिल्यांदा मला घाबरलेलं पाहून त्यांनी मला बसवलं आणि त्या लगेच म्हणाले, रुपाली मॅडम, नेमकं तुम्हाला काय झालं? तुमची तब्येत तर ठीक आहे ना? मी घाबरत घाबरत प्राचार्य मॅडमच्या कानावर वॉशरूममध्ये जे काय पाहिलं होतं त्या शिक्षिकेने त्या प्रिन्सिपलला सांगितलं. त्यांनी जे सांगितलं ते ऐकून प्रिन्सिपल मॅडम सुद्धा घाबरल्या, हैराण होऊन त्या शिक्षिकेकडे पाहू लागल्या. कारण की ती शाळा एक कन्या विद्यालय होतं आणि कन्या विद्यालयामध्ये ज्या मुलीला त्या शिक्षिकेने पाहिलं तिथं तसं तिच्याबाबत घडणं ही अतिशय भयानक घटना होणार होती. मोठं चिंतेचं कारण होतं. हे ऐकून शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम स्वतः वॉशरूमकडे निघाल्या. थोड्याच वेळात नाकावर रुमाल ठेवून त्या वॉशरूममधून बाहेर पडल्या. बराच वेळ निघून गेला. तोपर्यंत शाळेत काम करणाऱ्या मावशी सुद्धा शाळेत येऊन पोहोचल्या होत्या. प्रिन्सिपल मॅडमनी त्या मावशींना सांगितले की वॉशरूममध्ये जाऊन तिथे जी मुलगी आहे त्या मुलीकडे जा आणि ती मुलगी बेशुद्ध पडलेली आहे. खरं इथून पुढे उलगडणार होतं त्या मुलीला नेमकं काय झालं होतं. तब्बल 13 वर्षाची मुलगी, चिमुकली मुलगी वॉशरूममध्ये बेशुद्ध होऊन पडली होती. तिचा पूर्ण शाळेचा गणवेश रक्ताने भरला होता. त्यांनी तिला हळुवारपणे स्टाफमध्ये आणलं. प्रिन्सिपल मॅडम मागे अजून काही टीचर स्टाफ देखील त्या ठिकाणी त्या रूममध्ये जाऊन पाहून आले. आता ही अशी गोष्ट आहे, शाळेच्या चार भिंतीबाहेर जायला नको. आपली मुलींची शाळा आहे, ही जर घटना अशी झाली तर आपल्या शाळेचं पूर्ण नाव खराब होईल. त्या मुलीच्या वॉशरूमला कुलूप लावण्यात आलं. आता ती मुलगी शुद्धीत येत नव्हती. त्या मुलीच्या अंगावर प्रचंड रक्तस्राव झाला होता. मग नेमकं असं काय झालं होतं की त्या मुलीचा रक्तस्राव इतका झाला आणि का ती मुलगी बेशुद्ध पडली होती वॉशरूममध्ये? तर त्या मुली शेजारी एक मृत बाळ पडलेलं होतं. त्या मुली शेजारी तिने आत्ताच प्रसूती झालेली होती आणि एक मृत बाळ त्या मुलीच्या शेजारी पडलेलं होतं. हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. त्या मॅडम अगदी घाबरून पळाल्या, त्यांना उलटी होते. पण प्रिन्सिपल मॅडम ज्या आहे त्या गंभीर चेहऱ्याने स्टाफ रूममध्ये बोलत होत्या. त्यांनी वॉशरूमला कुलूप लावून टाकलं. प्रिन्सिपल मॅडमने तात्काळ निर्णय घेतला की हा घटना चार भिंतीमागे दडून टाकायची, शाळेचं नाव खराब होऊ नये यासाठी त्यांनी वॉशरूम बंद केलं. त्या बेशुद्ध मुलीला सोनियाला स्टाफ रूममध्ये आणण्यात आलं, पण ती शुद्धीत येत नव्हती. रुपाली मॅडम म्हणाल्या तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये न्यावं, पण प्रिन्सिपल मॅडम घाबरल्या होत्या. त्यांना वाटत होतं की यातून पोलीस केस जर झाली तर शाळेची पूर्ण बदनामी होईल. त्यांनी एका ओळखीच्या डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरने सांगितलं सोनियाच्या जीवाला धोका आहे, तिला लवकर हॉस्पिटलला न्या, नाहीतर ती कोमात जाऊ शकते. तुम्ही विचार करा, एक 13 वर्षाची मुलगी जिची आत्ताच प्रसूती झाली, प्रचंड रक्तस्राव झाला, मृत बाळ त्याच्या शेजारी पडले, ती बेशुद्ध आहे, कोमात जाण्याच्या स्थितीत आहे. पण प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की हे प्रकरण दाबून टाका, तिला हॉस्पिटलमध्ये नेऊ नका, नाहीतर शाळेचं नाव खराब होईल. पण रुपाली मॅडम स्वतः दोन मुलीच्या आई होत्या. त्यांनी प्रिन्सिपल मॅडमला समजावलं आणि सोनियाला हॉस्पिटलमध्ये नेलं.
तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये तिच्यावर उपचार सुरू होते, पण प्रिन्सिपल मॅडमला एकच चिंता होती की ही गोष्ट बाहेर पडू नये. त्यांनी सोन्याच्या आईला, जी एक विधवा आणि ती एक महिला होती की जिचे पतींचं निधन झालं होतं, तिला बोलवलं. गरीब स्त्रीला धमकवलं, तू गप्प राहा, नाहीतर तुझ्या मुलीची बदनामी होईल, असं त्या म्हणाल्या. पण रुपाली मॅडमचं मन अस्वस्थ होतं. त्यांनी सोनियाच्या बदलत्या वागण्याची आठवण झाली होती. ती हुशार मुलगी जी आता शाळेच्या नावाने घाबरायची. त्यांनी ठरवलं सत्याचा शोध घ्यायचा. प्रिन्सिपल मॅडमने मुलीच्या आईला धमकावल्यानंतर मुलीच्या आईचा विरोध पूर्णतः संपला. त्यांनी कुठेही तक्रार केली नाही. त्या शांत बसल्या. पण रुपाली मॅडमला काही चैन लागेना. रुपाली मॅडमनी मुलींकडून माहिती गोळा केली. त्यांना समजलं असं धक्कादायक सत्य की ज्यामुळे प्रिन्सिपल मॅडम हे प्रकरण दाबू पाहत होत्या. आता एकतर कन्या शाळा जिथे सगळ्या मुली शिकत आहेत, मुली शिकत आहेत म्हणल्यावर तिथे मुलं नाहीत, तर त्या मुलीची गर्भधारणा झाली कशी? गर्भधारणा झाली तर हिच्या गर्भधारणेचा कोण जबाबदार आहे? नेमकं ही गर्भधारणा झाली तर मग याच्या मागचं कारण काय? तर हे याचा तपास लावण्याचं काम रुपाली मॅडमनी केलं. त्यांना समजलं की त्याचे गणिताचे शिक्षक सोनियाला एक्स्ट्रा क्लाससाठी थांबवायचे, पण गणिताच्या शिक्षकांनी सांगितलं की ते त्या दिवशी त्यांच्या पत्नीच्या प्रसूतीसाठी हॉस्पिटलला जावं लागलं. त्यांनी सिक्युरिटी गार्डला सोन्याच्या घरी जायला सांगितलं. रुपाली मॅडमनी सिक्युरिटी गार्डला गाठलं, पण त्याचं वागणं संशयास्पद होतं. प्रिन्सिपल मॅडमने मध्येच हस्तक्षेप केला आणि गोष्ट दडपण्याचा प्रयत्न केला. रुपाली मॅडम पुन्हा सोनियाकडे गेला, तिला विश्वासात घेतलं. अखेर सोनियाने सत्य सांगितलं. त्या दिवशी सिक्युरिटी गार्डने तिच्याबरोबर गैरकृत्य केलं. त्याने तिला धमकवलं की कोणाला जर सांगितलं तर तिला आणि तिच्या आईला मारेल. हा अत्याचार अनेकदा झाला, त्यामुळे ती गरोदर राहिली. तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या, त्यानेच तिची अवस्था झाली. हे ऐकून रुपाली मॅडम हादरल्या. त्यांना समजलं की सिक्युरिटी गार्ड पळून गेलाय. रुपाली मॅडमनी सत्य लपवण्याचा निर्णय न घेता पोलिसात तक्रार दाखल केली. एक महिन्याच्या शोधानंतर सिक्युरिटी गार्डला अटक झाली. प्रिन्सिपल मॅडमला निलंबित करण्यात आले. ही घटना बिहारमधल्या एका कन्या विद्यालयात घडली की जिथे 13 वर्षाच्या सोनियाने अकल्पनीय संकटाला तोंड दिलं. रुपाली मॅडमची हिंमत सगळ्यांची प्रेरणा बनली. आज त्या शाळेत प्रिन्सिपल आहे आणि प्रत्येक मुलीच्या सुरक्षेची काळजी घेतात. ही कहाणी तुम्हाला हादरवणारी आहे, पण सत्य उघड करणारी आहे. अशा घटना रोखण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे यायला हवं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या कहाणीसह. धन्यवाद.